लोकसभेसाठी शिवसेनेने जुन्या चेहऱ्यांना पुन्हा संधी दिली आहे. अपवाद फक्त एअर इंडिया कर्मचाऱ्याला मारहाण केल्याने वादग्रस्त ठरलेले उस्मानाबादचे खासदार रवींद्र गायकवाड यांचा करण्यात आला आहे. सातारा आणि पालघर या दोन मतदारसंघातील उमेदवारांची घोषणा रविवारी करण्यात आली. भाजपबरोबर युती से शिवसेनेच्या वाट वाट्याला तेवीस जागा आल्या आहेत. त्यापैकी एकवीस उमेदवारांची यादी शिवसेना नेते उद्योगमंत्री सुभाष देसाई आणि खासदार अनिल देसाई यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत जाहीर केली. शिवसेनेच्या सध्याच्या सतरा खासदारांना पुन्हा संधी देण्यात आली आहे. केंद्रीय अवजड उद्योगमंत्री अनंत गीते, चंद्रकांत खैरे, आनंदराव अडसूळ, भावना गवळी, प्रताप जाधव या ज्येष्ठ खासदारांना आणखी संधी मिळाली आहे. एअर इंडिया कर्मचाऱ्याला मारहाण केल्याने तसेच स्थानिक पातळीवरील नाराजी लक्षात घेऊन उस्मानाबादचे विद्यमान खासदार रवींद्र गायकवाड यांना उमेदवारी नाकारण्यात आली आहे. त्यांच्याऐवजी माजी आमदार ओमराज निंबाळकर यांना उस्मानाबाद मतदारसंघात उमेदवारी देण्यात आलेली आहे. हातकणंगलेमध्ये राजू शेट्टी यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत आलेले माजी खासदार निवेदिता माने यांचे पुत्र धैर्यशील माने यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. मागील निवडणुकीत युतीच्या जागा वाटपात साताऱ्याची जागा सेनेला सोडण्यात आली होती. ती सेनेने आठवले यांच्या रिपब्लिकन पक्षाला सोडली होती. साताऱ्यातून भाजपशी घरोबा केलेले माथाडी कामगारांचे नेते नरेंद्र पाटील यांचे नाव घेतले जात आहे. पाटील यांनी शुक्रवारी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. हे पाऊल पाटील यांनी मुख्यमंत्र्यांच्या परवानगीनेच उचलले असल्याचे सांगण्यात आले. सेनेच्या वाट्याची अतिरिक्त जागा कोणती हे अधिकृतपणे जाहीर करण्यात आलेले नाही, पण पालघरच्या उमेदवाराचा निर्णय चोवीस तारखेला जाहीर करण्यात येईल असे सुभाष देसाई यांनी सांगितले. पालघर पालिकेची निवडणूक रविवारी असल्याने तोपर्यंत उमेदवारीचा निर्णय प्रलंबित ठेवला गेला असल्याची चर्चा करण्यात आली. शिवसेनेचे काही उमेदवार: दक्षिण उम दक्षिण मुंबई अरविंद सावंत, दक्षिण मध्य मुंबई राहुल शेवाळे, उत्तर पश्चिम मुंबई गजानन कीर्तीकर, ठाणे राजन विचारे, कल्याण श्रीकांत शिंदे, रायगड अनंत गीते, सिंधुदुर्ग रत्नागिरी विनायक राऊत, नाशिक हेमंत गोडसे, शिर्डी सदाशिव लोखंडे, शिरूर शिवाजीराव आढळराव पाटील, मावळ श्रीरंग बारणे, कोल्हापूर संजय मंडलिक, हातकणंगले धैर्यशील माने, संभाजीनगर चंद्रकांत खैरे, बुलढाणा प्रतापराव जाधव, अमरावती आनंदराव अडसूळ, परभणी संजय जाधव, धाराशिव ओमराजे निंबाळकर, हिंगोली हेमंत पाटील, यवतमाळ भावना गवळी, रामटेक कृपाल तुमाने.